नमस्कार, Rp kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज इथं गव्हाच्या कुरवड्या बनवणार आहे. यासाठी आडीच किलो गहू घेतलेले आहेत. तर याच्यामध्ये पाणी टाकून चांगलं हातानं चोळून धुवून नंतर दुसरं पाणी टाकायचं याच्यामध्ये. तर मी हे पाणी फेकून देणार आहे आणि दुसरं पाणी टाकायचं आहे. तर यामुळे एकदम पांढऱ्या शुभ्र कुरवड्या होतात. तर चार दिवस अशा पद्धतीने भिजवलेले आहेत. तर चार दिवस पण मी रोज पाणी काढून दुसरं टाकलेलं आहे. तर चौथ्या दिवशी बघू शकता एकदम छान असे गहू फुगलेले आहेत. एका दुरडीमध्ये काढायचे आहेत आणि असं पाणी टाकून स्वच्छ करून घ्यायचे गहू. तर चिकीच्या मशनीनं चिकी घेणार आहे मी. तर ही शिलाई मशीनला चिकीची मशीन जोडलेली आहे. तर अशा पद्धतीनं जोडायची, टेबलला किंवा मशीनला जोडून घ्यायची आणि ह्याच्यामध्ये एक मोठं ताट ठेवायचे आणि एक एक वाटी ह्याच्यामध्ये टाकून चिकी घ्यायची. जर जड जात असेल तर थोडंसं पाणी टाकायचं ह्याच्यामध्ये. तर इथं कमी जास्त करायचं आहे, गहू एकदम बारीक किंवा मोठे करायचं आहे. तर नट फिरवलेला आहे थोडासा आणि एकसारखे गहू बारीक होऊन येत आहेत चिकीच्या मशनीतून. तर अशाच पद्धतीने मी चिकी घेतलेली आहे, बघू शकता. ते एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं ही चिकी आणि अशा पद्धतीनं हातानं चुरून घ्यायचे. तर दोन तीन वेळेस अशा पद्धतीने ही चोथा चुरून घ्यायचा आहे, जोपर्यंत नितळ पाणी येत नाही तोपर्यंत. आणि पाणी शोधण्याच्या चाळणीने मी अशा पद्धतीनं चाळून घेणार आहे. तर एकदम छान असं चिकी तयार होते आणि पांढरी शुभ्र असं चोथा पण येत नाही याच्यामध्ये. तर मी आता दुसऱ्या दिवशी कुरवड्या घालायला घेणार आहे. तर वरचं नितळ पाणी सगळं फेकून द्यायचं आहे. तर हळूहळू वरचं पाणी सगळं काढून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीनं डबा हलवून वरचं चिकी तेवढी बाजूला काढायची वरच्या बाजूची, आणि खालच्या बाजूचं वेगळी वेगळ्या कुरवड्या करून घ्यायच्या. तर ही खालच्या बाजूची चिकी आहे, तर एकदम पांढरी शुभ्र आहे. तर या पातेल्याने एक पातेले पाणी टाकायचे उकळण्यासाठी आणि याच पातेल्यामध्ये मी चिकी घेन घेतलेली याच्यात टाकून घेणार आहे. तर एवढी चिकी तयार झालेली आहे. तर मी थोडंसं पाणी काढणार आहे, कारण चिकी पातेल्यापेक्षा थोडीशी कमी आहे. तर इथं मी एक ग्लास पाणी बाजूला काढलेला आहे गरम.
तर आता बरोबर चिकीबरोबर पाणी टाकलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकायचे. तर पाण्याला उकळी आलेली आहे. थोडंसं पाणी शांत करायचे थंड पाणी टाकून आणि गॅस कमीच ठेवायचा आहे. आणि लाटण्याने किंवा अशा पद्धतीच्या दांड्यानं हटून घ्यायची चिकी आणि सग सगळा चिकी एकदाच टाकून घ्यायचा आहे पातेलीमध्ये आणि अशा पद्धतीने गोल आकारामध्ये हटून घ्यायचे. तर घट होत आल्यास गॅस बंद करायचा आहे आणि दोन्ही पायाच्यामध्ये हटून घ्यायचे. तर याला जास्त माणसं पण लागत नाहीत अशा पद्धतीनं चीक हटल्यास किंवा कुरवड्या तयार केल्यास. बघू शकता एकदम पांढरा शुभ्र असा चीक तयार झालेला आहे. तर मी आता सर्व हे ह्याचं काढून बाजूला घेतलेला आहे चीक आणि एक वाफ आलेली आहे. तर आणखीन एकदा अशा पद्धतीने हटून घ्यायचे. तर आता तयार झालेलं आहे. आता कुरवड्या घालायला घ्यायच्या. तर मी आधीच आतरून ठेवलेलं होतं. तर या शेवग्यामध्ये शेव चीक भरून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने मी कुरवड्या तयार करून घेणार आहे. बघू शकता एकदम छान अशी पांढरी शुभ्र कुरवडी तयार झालेली आहे. तर वरच्या चिक वरचा जे चिक आहे त्याला मी कलर टाकून कुरवड्या बनवून घेणार आहे आणि ही खालच्या चिकाचे ही पांढऱ्या शुभ्र कुरवड्या तयार झालेल्या आहेत. माझे बघू शकता एकदम छान अशा कुरवड्या तयार झालेल्या आहेत पांढऱ्या शुभ्र. तर आता मी दुपारी वाळ वाळलेल्या कुरवड्या गोळा करत आहे. सर्व कुरवड्या वाळून तयार झालेल्या आहेत, बघू शकता. आणखीन एक ह्याला ऊन द्यायचे. तर आता एकदम छान दोन दिवस वाळलेले आहेत कुरवड्या. तर तुम्हाला एक तळून दाखवणार आहे. बघू शकता एकदम छान अशी फुगलेली आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.